अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
का दुरुपयोग करने वाली सरकार हाय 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 हाय, बीजेपी सरकार होश में, आयोग होश में, होश में, होश में, बीजेपी सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. केंद्रीय निवडणूक आयोगाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. पक्षपात निर्णय देने वाले चुनाव आयोग मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेंगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. लोकतंत्र की हत्या करने वाली सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. लोकतंत्र की हत्या करने वाली सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ चिन्ह हे अजितदादांकडे आहे असे या ठिकाणी घोषणा केली. अनेक दिवसापासून त्याच्या संदर्भात तारखा चालू होत्या आणि काल निकाल हा अजितदादाच्या बाजूने या ठिकाणी लागलेला आहे. शेवटी लोकशाहीमध्ये असं असतं की संख्येला महत्त्व असतं आणि लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्हास्तरीय सगळे पदाधिकारी असतील, सर्व अजितदादाच्या बाजूने आहेत. आम्हाला शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आनंद झाला की हा संपूर्ण पक्ष अजितदादांसोबत आहे. आम्ही सर्वजण अजितदादांच्या काम कार्याच्या पद्धतीवर खूप खुश आहोत. त्यांचे काम, त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, जसा बोले तसा चाले असा असलेला नेता आम्हाला या ठिकाणी त्यांच्यासोबत काम करायला मिळतं आहे. त्याबाबत आम्ही खरंच खूप सुखी आहोत आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीने संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी काम करेल, आम्हाला असा विश्वास आहे. आज शिर्डी शहरामध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमून फटाक्याची आतिषबाजी करून, मिठाई वाटप करून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आनंद साजरा केलेला आहे. मी पुन्हा एकदा अजितदादांचं या ठिकाणी अभिनंदन करेल आणि या निकालाने निश्चितच आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक नवीन बळ मिळालेलं आहे आणि नवीन तक ताकदीनुसार आम्ही या ठिकाणी इथून पुढे कार्यरत राहू असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे, मध्यंतरीच्या काळापासून शिवसेनेलाही तोच निर्णय दिला, शिवसेनेच्या उद्धव गटालाही तोच निर्णय दिला, आज काल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही तोच निर्णय दिला. केंद्राचं जे शासन आहे ते शासन एवढं घाबरलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडियाचा ज्या पद्धतीने वर्चस्व आहे त्या त्याच्यामुळे हे केंद्र शासन हे जे ज्या पद्धतीनं घाबरलेलं आहे त्याच्यामुळे हे सगळे निर्णय दिले दिले जात आहे. हे निर्णय एकदम चुकीच्या पद्धतीचे दिलेले आहे, हे संविधानाच्या ला धरून नाही आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे पदाधिकारी आम्ही आणि पवार साहेब हे सतत लढणार आहे अन्यायाच्या विरोधात. आणि ज्या पद्धतीने केंद्र शासन ज्या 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 संस्था आहेत त्या संस्थाचा मिसयूज जरी करत असेल तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चा जो निर्णय चुकीचा दिलेला आहे त्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये नागरिकांपर्यंत जाऊन चांगल्या चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष कोणाचा आहे आम्ही दाखवून देऊ.
कालच संध्याकाळी आम्हाला निकाल समजला. केंद्रीय निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निकाल दिला तो अभिमानास्पद आहे आणि दादांनी सुद्धा स्वीकारलेला आहे. या ठिकाणी आम्ही मनापासून अजितदादाचे धन्यवाद देतो आणि पक्ष दादांनी कालच सांगितलं, आनंद उत्सव साजरा करा, त्याबरोबर पक्ष वाढवण्याचं सुद्धा काम करा. निश्चितच शिर्डी शहरामध्ये या परिसरामध्ये राष्ट्रवादी पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण काम करणार आहोत.